दारव्हा शहरातील इदगाह मुस्लिमांचं एक प्रार्थना स्थळ, बाजूला पडलेले खड्डे आणि पाऊस पाण्यात होणारी सततची अडचण. इदगाह परिसर मजबूत व्हावा म्हणून पेव्हर ब्लॉक बसवण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून मुस्लिम बांधव करत होते. त्यांच्या मागणीची दखल घेऊन SANJAY BHAU RATHOD यांनी पेव्हर ब्लॉक बसवण्यासाठी 24,55,000 रुपये निधी मंजूर करून आणला. इदगाह परिसरात पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम तातडीनं पूर्ण केलं. तेव्हा समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक नेते आणि नागरिकांनी त्यांना धन्यवाद दिलेत. संजय भाऊंनी सर्व धर्म समभाव ही प्रतिमा त्यांनी आपल्या कार्यातूनच दाखवून दिली. असाच लोकप्रतिनिधी हवाय असंही म्हणत आहेत. जनतेचा सेवेकरी आपला माणूस, महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री राठोड संजय दुलीचंद यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.